शक्ती ही प्रचंड प्रमाणात आहे आणि आपल्या महायुतीच्या सरकारला नारी शक्तीचा जे जो आधार आहे तो सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे. कारण काय, नारी शक्ती ही पुरुषांच्या बरोबरीने होत चाललेली आहे. नारी महिलांचे मत आहे ती पुरुषांच्या पेक्षा जास्त आहेत सांगलीमध्ये. तर आज आपण सगळ्या लाडक्या बहिणी आहात ना, हात वर करा. ज्या सगळ्या हसतायत त्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत. प्रत्येक ठिकाणी आपण खुश आहात ना? सगळ्या खुश आहेत. आज आपण सगळ्या दादांच्या बहिणी आहात, म्हणजे माझ्या कोण झालात? <laughs> आता एवढ्या गावभर नंदा झाल्या आहेत आणि एक एकुलती एक भाऊज आहे. तर आपण नक्कीच सांभाळून घेणार ना?
पहिला नंबर आहे, पहिला नंबर. बघत राहा, पहिली फटाकडी तुमची आहे. हा, बदल होतो का बघा तुम्ही.
मला नक्की खात्री आहे आणि आज माझ्या अक्षरशः डोळ्यात पाणी आलंय की महिलांचा एवढा आधार मी आजपर्यंत कधीच बघितला नाहीये. खरंच, म्हणजे आतापर्यंत आतापर्यंत आपल्याला नुसती आश्वासनं मिळत गेली आहेत, गरिबी हटाव आणि अजून काय काय हटाव, पण काही हटलंय का? दहा वर्षामध्ये हटलंय की नाही? महिला माझ्या सगळ्यात खुश झालेल्या आहेत. प्रत्येक रोज दिवस दिवसभरामध्ये आपण विचार करायचा आहे, कुठल्या ना कुठल्या तरी योजनेचा आपण सगळे फायदा घेत आहोत. महिलांना पन्नास टक्के बसमध्ये प्रवास पण मोफत आहे आणि ज्या वयस्कर महिला आहेत त्यांना तर पूर्ण मोफत आहे, कुठेही फिरा.
बस बस बस, तेवढंच पाहिजे आम्हाला. आम्ही बी आम्ही बी त्याच्यावर येऊन बसलोय. आपलं कमळ फुलतच आलं पाहिजे.
कमळ फुलणार आहे नक्की. आपल्या एवढ्या महिलांचा आधार असला तर नक्की फुलणार आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद हा आम्हाला बहुमोल आहे. आपल्या सरकारनी जो आपल्या सर्व महिलांना मान आणि सन्मान दिलाय हा आपण आपण पण मानाने राहायला शिकायला पाहिजे. आज तुम्हाला जर कोणी म्हणालं मी तुम्हाला पाच हजार रुपये देतो, मला मत द्या, माझ्या महिला देणार नाहीत. आज आपल्या सरकार वर्षाला पंचवीस हजार दोनशे रुपये देणार आहे. आपण पाच हजार रुपये घेऊन काय करायचंय? काही करायचं नाहीये. झुकायचं नाही, कोणी कोणी झुकायचं नाही.
आपण कोणाला मत देणार? वादा पक्का? कोणाला? आपले उमेदवार कोण आहेत? मला नाव घ्यायला लावू नका, तुम्ही नाव घ्या.
कामाची कामं करतो या मतदारसंघामध्ये, ते मंत्री झाल्यानंतर किती विकास करतील. आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत असताना महिलांचा एकच या ठिकाणी प्रश्न आहे की आमच्या हाताला काम पाहिजे, उद्योगधंदा पाहिजे आणि उद्योगधंदा आणि काम जर आपल्याला पाहिजे असेल, रोजगार जर या ठिकाणी निर्माण करायचा असेल तर दादांना तिसऱ्यांदा आमदार या ठिकाणी बनवणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण निश्चय असा मनापासून करा, ध्यास असा मनापासून घ्या की येणाऱ्या वीस तारखेला आपण कमळासमोरील बटन दाबून भरघोस मताने दादांना निवडून दिलं पाहिजे. अनेक वेळा तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. दादांना का निवडून द्यायचं? आपला सिव्हिल हॉस्पिटलचा परिसर बघताय, सिव्हिल हॉस्पिटल बघताय, किती अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल त्यांनी उभं केलेलं आहे. पूर्वीचं सिव्हिल हॉस्पिटल बघा, आतमध्ये जात असताना वास यायचा, दुर्गंधी पसरायची, पण आता या ठिकाणी दादांनी गेल्या दहा वर्षामध्ये चारशे कोटीहून अधिक निधी त्या ठिकाणी दिलेला आहे आणि सिव्हिल हॉस्पिटल खाजगी हॉस्पिटलपेक्षा चांगलं त्या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. लक्षात घ्या, येणारा काळ हा फसवणाऱ्या लोकांचा आहे. काँग्रेसवाल्यांनी अनेक वेळेला आपल्याला फसवलेलं आहे, अनेक वेळेला आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. या ठिकाणी दोन हजार दोन ला मोफत धान्याची योजना ही आपल्यांना अटल बिहारी वाजपेयी भाजप सरकारने दिली. ती योजना आज अखेर या ठिकाणी मोदीजींनी चालू ठेवलेली आहे. हे सरकार भाजपा हे गोरगरीब दीनदलितांचा विचार करणारे सरकार आहे आणि म्हणूनच येणाऱ्या या काळामध्ये आपण दादांना भरघोस मताने निवडून दिलं पाहिजे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तुम्ही बघताय, पूर्वी त्या ठिकाणी सिटी स्कॅनचं मशीन नव्हतं, सोनोग्राफी होत नव्हती व्यवस्थित, इतर सगळ्या चाचण्या व्यवस्थित होत नव्हत्या रक्तांच्या. ह्या सर्व चाचण्या सिटी स्कॅनचं मशीन त्या ठिकाणी दादांनी बसवून गोरगरिबांना त्या ठिकाणी न्याय दिलेला आहे आणि मोफत त्या ठिकाणी उपचार करण्याची पद्धत दादांनी अवलंबलेली आहे. अशा अनेक गोष्टी तुम्हाला सांगता येतील. दादांनी विकास काय केला या विषयावर तुम्हाला अनेक वेळा बोललेलोच आहे, पण वेळेअभावी तो विषय मी तुम्हाला घेणार नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये दादांना भरघोस मताने या ठिकाणी तुम्ही निवडून द्या आणि कमल चिन्ह हे लक्षात ठेवा. वीस तारखेला कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका, कारण मी तुम्हाला पुराव्यानुसार बोलतोय, अनेक वेळा तुमच्यापर्यंत मी पोहोचलेलो आहे, सांगितलं आहे. या काँग्रेसवाल्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळा निवडणुकीत पराभूत केलेला आहे. एकोणीसशे बावन्न आणि एकोणीसशे चौपन्न ला ज्या काँग्रेसवाल्यांनी आपल्या बापाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पराभूत केला असेल ते आपला काय विचार करणार आहेत? आणि ह्या येणाऱ्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी, दादांनी आपला जो काय विकास केलेला आहे तो अतिशय अप्रतिम आहे. तुम्हाला माहितच आहे, शेजारील सोलापूर जिल्ह्यामध्ये पंधरा हजार लोकांना त्या ठिकाणी घरं दिली मोदीजींनी सहा महिन्यापूर्वी. पंधरा हजार आकडा काय कमी आहे काय सांगा तुम्ही? ते मोदी सरकारच करू शकतं.
मुंबईमध्ये इंदू मिलच्या जागेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी एक हजार कोटीचा पुतळा, त्या ठिकाणी ध्यान केंद्र, अभ्यासिका, दवाखाने असे पाच प्रकारचे वेगवेगळे सुसज्ज अशा इमारती उभ्या केलेल्या आहेत आणि ते काम चालू आहे. सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे. हे कोण केलं? मोदीजींनी केलं, आपल्या सरकारनं केलं. याचबरोबर आपल्या शेजारील आयटीआय कॉलेज आहे, तुम्हाला माहित आहे, त्या आयटीआय कॉलेजला अण्णाभाऊ साठेंचं नाव मागील महिन्यामध्ये कोण दिलं? आपल्या सरकारनं दिलं, दादांनी दिलं या ठिकाणी, हे लक्षात घ्या. त्यामुळे या आपल्या गोर गरीब मागासवर्गीय महापुरुषांचा या ठिकाणी विचार करणारे हे सरकार आपलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या या काळामध्ये आपण कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने दादांना निवडून द्या.
आज आपण या ठिकाणी बसलेलो आहे. इथून एकदम हाकेच्या अंतरावर जो आता इथं जो ब्रिज आहे या ठिकाणी, असा ब्रिज याच्या अगोदर तुम्ही कधी बघितला होता का? आणि या सगळ्या ब्रिजचा उपयोग आपल्याला या ठिकाणी येण्या जाण्यासाठी होणार आहे. त्याचबरोबर इथं या ठिकाणी संजय नगरमध्ये आपल्या सगळ्या गोरगरीब महिलांच्या मुलांना I P S, U P S स्पर्धा परीक्षेमध्ये या ठिकाणी अधिकारी होण्यासाठी मदत होण्यासाठी ऐंशी लाखाचे अभ्यासिकेचे काम या ठिकाणी संजय नगरमध्ये प्रभाग क्रमांक अकरामध्ये चालू आहे. असे विविध असे विविध विकास कामे या ठिकाणी सुधीर दादांनी या अकरा क्रमांकमध्ये एक सुद्धा नगरसेवक नसताना केलेला आहे. तर आपण या ठिकाणी दादांना आपण किती साथ दिली पाहिजे. या ठिकाणी नेहमी म्हणलं जातं की बाबा हे काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. पण ताई, हा काँग्रेसचा बालेकिल्ला नाहीये. दोन हजार चौदाला सुद्धा या ठिकाणी सुधीर दादांना आपण लीड दिलेला आहे. दोन हजार एकोणीसला सुद्धा दोन हजार मताचं या संजय नगरमधून प्रभाग क्रमांक अकरा मधून दिलेलं आहे. आणि आता तुम्हाला सांगतो, या ठिकाणी चार हजारच्या खाली सुजित भाऊ आणि आम्ही सगळेजण या ठिकाणी घर टू घर या ठिकाणी फिरतोय आणि प्रत्येक घरात जाताना महिलांचा जो आत्मविश्वास, उत्साह त्यांच्या डोळ्यात दिसतोय. या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगतो, चार हजारच्या खाली भारतीय जनता पार्टीचा लीड प्रभाग क्रमांक अकरा मध्ये ताई तुम्ही आज या ठिकाणी लिहून ठेवा, चार हजारच्या खाली जर आमचं लीड आलं तर तुम्ही आमच्या कानाला पकडा. कारण या ठिकाणी सुजित भाऊ असू दे, शीतल पाटील असू दे, सर्जे असू दे, आम्ही सगळेजण प्रत्येक घर टू घर जाऊन महिलांशी संवाद साधून या ठिकाणी फक्त पॉम्पलेट देऊन नाही, प्रत्यक्ष संवाद साधालोय. आणि त्यांचा जो उत्साह, त्यांचा जे प्रत्येक ठिकाणी आम्हाला जातोय त्यात आम्हाला आम्हाला त्या ठिकाणी त्यांच्याकडनं स्वागत होते. साखर दिली जाते, पाणी पाजले जाते, चहा पाजले जाते. यावरूनच तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पार्टीला प्रभाग क्रमांक अकरामध्ये शंभर टक्के लीड या ठिकाणी मिळणार. आणि तेवीस तारखेला आपल्या संजय नगरमध्ये प्रभाग क्रमांक अकरामध्ये आपण मोठ्या प्रमाणात जल्लोष करून सुधीर दादांचं करायचं आहे, बरोबर आहे ना? मी ताईंना शब्द द्यायला लागलोय आपल्या सगळ्यांच्या वतीनं, तुम्ही करणार ना शब्द खरा? सुधीर दादा तुम आगे बढ़ो.